इचलकरंजीतील गांधी कॅम्प गणेशोत्सव चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी सामुदायिक तुळशी विवाह सोहळा केला जातो. यंदाच्या पस्तीसाव्या वर्षीसुद्धा सामुदायिक तुळशी विवाह झाला. त्यासाठी ध्वनिक्षेपक यंत्रणा सजावट करून मंत्रोच्चारात अक्षताही झाल्या. त्यामुळे या परिसरात मंगलमय आणि उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. कार्तिक शुद्ध एकादशीपासून तुलसी विवाहाला प्रारंभ होतो. इचलकरंजीतील गांधी कॅम्प गणेशोत्सव चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. या सोहळ्याचं हे पस्तीसावं वर्ष आहे. रविवारी सकाळपासून गांधी कॅम्पमधील प्रत्येकाच्या घरासमोर तुळस ठेवून ऊस, झेंडूची फुलं, आंब्याचे डहाळे यासह पानाफुलांनी सजावट करण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई करून रांगोळी काढली आणि गुरुजींकडून ध्वनिक्षेपक यंत्रणेवर मंत्रोच्चार सुरू झाले. सायंकाळच्या सुमारास झालेल्या या सोहळ्यात अक्षता झाल्या आणि आरती करून तुलसी विवाह झाला. यावेळी साजशृंगार करून महिला उपस्थित होत्या. तर तुलसी विवाहानंतर बच्चे कंपनीनं फटाक्यांचा आनंद घेतला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इचलकरंजीत सामुदायिक तुलसी विवाह चांगलाच गाजला.